जय जय रघुवीर समर्थ. श्रमहरणी तटाकी स्वामी कल्याण राजा, परमदिन दयाळू नांदतो स्वामी माझा. सदय हृदय ज्याचे ध्यान हे आठवीता, परम सफल होतो मोक्ष कल्याण हाता. श्री कल्याण स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. सज्जन हो, नमस्कार. आज आषाढ शुद्ध त्रयोदशी. समर्थ संप्रदायामध्ये समर्थ रामदास स्वामींचे पट्ट शिष्य, ज्यांना अंतरंगी शिष्य असंही म्हणलं जातं, ते योगीराज कल्याण स्वामी हे कोल्हापूरला साधारण 1645-46च्या दरम्यान समर्थ आलेले असताना त्यांना हे रत्न मिळालेलं आहे. आणि पाराजी पंत समर्थांच्या कीर्तनाला अंबामातेच्या मंदिरात आलेले आहेत आणि त्यांनी समर्थांना आपल्या घरी बोलावलं. समर्थांना घरी बोलावल्यानंतर त्यांना भोजन वगैरे सगळं झालं आणि पंतांनी समर्थ रामदास स्वामींना विचारलं की मी काय देऊ तुम्हाला दक्षिणा? तेव्हा जो प्रसंग आहे तो दास विश्राम धाम करते श्री आत्माराम महाराजांनी वर्णन केलेला आहे. स्वामी बोलती हसुनी, पंतांना समर्थ रामदास स्वामी हसून म्हणतात, हा पुत्र नाही असोनी, योगभ्रष्ट प्राणी जन्मोजन्मीचा, हा तुझे नाही कामाचा, उपयोगी पडेल अमुच्या, लाभ घेई भिक्षेचा अखंडिता, आणि ही भिक्षा तुम्हाला घाल. त्यांचा हा भाचा म्हणजे अंबाजी, लहान भाऊ दत्ताजी आणि मातोश्री असे तिघे समर्थांना मिळालेलं हे त्रिरत्न आहे जे कोल्हापुरात मिळालं. कल्याण स्वामी हे अनेक शिष्यांच्या घेतलेल्या परीक्षांमध्ये अग्रक्रमाने पास झालेले आहेत.
झाड तोडायची वेळ आली तेव्हा समर्थांनी सांगितलं की बुंद्याकडे तोडायचं आणि फांदीकडे टोकाला बसायचं. कुणी पुढे येईना, कारण खाली विहीर आहे. पण अंबाजी पुढे आला, फांदी सकट कुऱ्हाडी सकट अंबाजी विहिरीत. नंतर शिष्यांनी विचारलं, स्वामी अहो तो म्हणाले नवीन शिष्य आलेला तो विहिरीत पडला, अजून कुठे तो? ते म्हणले काय म्हणता, चला. आणि तिथं जाऊन त्यांनी आवाज दिला, अंबाजी कल्याण आहेस ना? आणि त्या क्षणापासून अंबाजीचं नाव हे कल्याण झालं. स्वामींचा अवघा काव्य समुद्र कल्याण लिहित असे असं वर्णन आहे. 1648 ते 1678 पर्यंत 45,000 पेक्षा जास्त ओव्यांची काव्य संपदा समर्थांनी केली आणि ती सगळी काव्य संपदा योगीराज कल्याण स्वामींनी लिहून घेतली. आरंभापासून शेवटवरी सद्गुरुचर्या जे नाना परी, नाना अनुवादू उपासना सारी, कल्याण महाराजा ठाऊक. आजही सज्जन हो, आपण शिवथरघळीमध्ये जेव्हा जातो, शिवथरघळ ही दासबोधाची जन्मस्थळी आहे. जेव्हा आपण शिवथरघळीत जातो, आपण समोर उभा राहतो, समर्थांना नमस्कार करतो, हनुमंताला नमस्कार करतो, रामरायांना नमस्कार करतो आणि प्रदक्षिणा घेऊन बाहेर पडतो. यापुढे जेव्हा तुम्ही शिवथरघळीत जाल तेव्हा प्रदक्षिणा घेताना कल्याण स्वामींच्या चेहऱ्याकडे पहा. कल्याण स्वामी हातात पेन घेऊन भुर्जपत्र आहे. स्वामी आपले काय बोलतात आणि तो शब्द बाहेर पडल्याबरोबर मुखातून मी कसा कागदावर लिहून घेऊ यासाठी तत्पर असलेली योगीराज कल्याण स्वामींची मुद्रा पाहायला विसरू नका. शिवथरघळीत जाऊन नक्की कल्याण स्वामींची मुद्रा पहा. खंडुकाची गोष्ट असेल, पायाला आलेलं गळव असेल, किंवा कल्याणा छाटी उडाली म्हणल्याबरोबर कल्याण स्वामींनी सज्जनगडाच्या टोकावरून खाली उडी घेतलेली असेल, किंवा ब्रह्मपिसा समर्थ रामदासांनी ते सोंग घेतलं आणि शिष्यांची परीक्षा आरंभिली, किंवा विड्याची पानं लागतील म्हणून शिष्यांना सांगितलं, कुणी गेलं नाही, कल्याण स्वामी गेले. रात्रीची वेळ होती, धो धो पाऊस पडत होता.
विड्याची पानं घेतली, पण सापांच्या विळख्यात विषबाधेमुळे कल्याण स्वामी तिथं पडले. आपल्या शिष्यासाठी भैरोबाला नवस केलेले समर्थ रामदास स्वामी आहेत आणि तो शिष्य म्हणजे कल्याण स्वामी. कल्याण स्वामींची संपदा सुद्धा खूप आहे, काव्य संपदा. कल्याण स्वामी शक्ती संपन्न होते. हत्तीला वठणीवर आणलेले कल्याण स्वामी आहेत चाफळच्या एका उत्सवामध्ये. चोरांना सुद्धा त्यांनी पकडून ठेवलं. दाळगप्पूची कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सज्जन हो, कल्याण स्वामी फक्त एक वार त्यांनी दासबोध लिहिला, तो समर्थांनी शिवथर घळीत सांगितला आणि एकदा परीक्षा पाहायची म्हणून कल्याण स्वामी समर्थ सगळ्या शिष्यांना गडावर बसवलं आणि म्हणाले, एक ओवी आठवत नाहीये, पहिला चरण आठवतोय म्हणले मला, ऐसा सद्गुरू पूर्णपणी, पुढे काय लक्षात येत नाही. त्याच्या अगोदर समर्थांनी विचारलं होतं दासबोधाची पारायण किती झाली, कुणी म्हणाला 100, कुणी म्हणाला 150, कुणी म्हणाला 200, 225, 250, 500. सगळे एकमेकाच्या तोंडाकडे बघायला लागले. शेतघराचं सारवण करून कल्याण स्वामी बाहेर आले, हाताला शेण लागलेलं आहे. आणि स्वामींनी विचारलं, अरे कल्याणा, तुला तरी माहिती आहे का? काय म्हणले, तू तर राब राब राबत राहतो. कल्याण स्वामींनी दोन्ही हात जोडले. ते म्हणाले, स्वामी विचारा ना. ते म्हणाले, अरे मला एक पहिला चरण आठवतोय, ऐसा सद्गुरू पूर्णपणे, पुढचं काही आठवत नाही. कल्याण स्वामी तसेच उभे आहेत. कल्याण स्वामी पुढे म्हणतात, ऐसा सद्गुरू पूर्णपणी तुटे भेदाची कडसनी, देहे विण लोटांगणी तया प्रभुसे. देह नसताना नमस्कार करणं कसा काय? कारण सद्गुरु स्तवनामध्ये समर्थ रामदास स्वामी दासबोधामध्ये म्हणतात, दूर जाऊन नमस्कार करतो, दुरून माझा नमस्कारू. कारण देह अवस्थेत आल्याशिवाय नमस्कार कसा करणार? पण कल्याण स्वामी या ठिकाणी म्हणतात, देहे विन लोटांगणी तया प्रभुसे. कल्याण स्वामी हे समर्थांचे अंतरंगी शिष्य आहेत, पट्ट शिष्य आहेत, अत्यंत भावूक आहेत. कल्याण स्वामींना समर्थांनी डोमगावला जायला सांगितलं आणि 1682ला समर्थांनी देह ठेवला तेव्हा कल्याण स्वामी डोमगावला आहेत.
चाफळ मठाचे केशव स्वामींनी विचारलं की अस्थी आपण विसर्जनाला घेऊन जाऊ. ते म्हणाले आता औरंगजेब येतोय, सगळी दैना दैना झाली आहे राज्याची, आत्ता नको. करता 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 32 वर्ष गेली. 1714च्या दरम्यान केशव स्वामींना वाटलं की आपण आता अस्थी घेऊन जाऊ, सगळं ठीकठाक झालेलं आहे, राज्य कारभार छान चालू आहे, आता कुठेही अडचण नाहीये. तुळशी वृंदावनातल्या अस्थी काढल्या समर्थांच्या आणि केशव स्वामी डोमगावला आले. सज्जना हो, जगाच्या पाठीवर असं दुसरं उदाहरण नाही आहे. सद्गुरूंच्या अस्थी आणि शिष्याच्या अस्थी एकत्र विसर्जन झालेलं आहे. केशव स्वामी डोमगावला आले, परांड्यात आले, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काल मी अस्थी काढल्या त्यावेळेस कल्याण स्वामींनी योग मार्गाने आपला देह ठेवला आहे आणि त्या अस्थी आज वेचायच्या आहे. तिसरा दिवस आहे आज. कल्याण स्वामी सज्जन हो, असं दुसरं उदाहरण नाही आहे. समर्थ गेले तेव्हा कल्याण स्वामी डोमगावरून आले, धाय मोकलून रडले, मला न सांगता तुम्ही गेलातच कसे. समाधी दुभंगली. आता वज्रलेप लावलेला आहे सज्जनगडच्या समाधीला, त्यामुळे ती दुभंगलेली समाधी दिसत नाही. समाधी दुभंगली. समर्थ उभे राहिले, कल्याण स्वामींना दर्शन दिलं आणि म्हणाले काळजी करू नकोस, मानस पूजेमध्ये मी तुला दर्शन देईन. जो जो साधक मानस पूजेमध्ये आणि 13 कोटी श्रीराम नाम जप करील त्याला माझं दर्शन आहे. सज्जन हो, कल्याण स्वामी गडाच्या खाली उतरले आणि सज्जनगडाला त्यांनी नमस्कार केला आणि साक्षात समर्थ रामदास स्वामी सज्जनगडाच्या रूपाने उभे होते. पुन्हा आयुष्यात कल्याण स्वामी सज्जनगडावर आलेले नाहीयेत. आपल्या सद्गुरूंच्या देहावर पाय कसा द्यायचा? काय सद्गुरू भक्ती आहे ही शिकायची असेल तर कल्याण स्वामींचं चरित्र वाचलं पाहिजे. तो मज आठवतो मम स्वामी निशिदिनी तव मी तो मज आठवतो. कल्याण स्वामी सीना नदीच्या तीरावर, म्हणजे श्रमहरणी नदी जिला आपण म्हणतो, त्या ठिकाणी कल्याण स्वामींची समाधी आहे. या कल्याण स्वामींच्या समाधीची ऊर्जित अवस्था छत्रपती श्री शिवाजी महाराजांची नातसून सकवारबाई यांनी केलेली आहे. परांड्याला देह ठेवला आणि डोमगावला समाधी आहे. आज आषाढ शुद्ध 13 कल्याण स्वामींचा हा पुण्यस्मरणाचा दिवस आहे. कल्याण स्वामी सद्गुरूंचं स्तवन करताना म्हणतात, तो मज आठवतो मम स्वामी निशिदिनी अंतरयामी, तो मज आठवतो. चार कडव्यांचं हे काव्य आहे. धर्मरक्षणाची गजढाल, माझ्यावर सद्गुरूंची कृपा आहे. काय बोलो मी कीर्तीसी, मी किती कीर्ती बोलू, किती वर्णन करू, पण असा सद्गुरू तुलना करण्यासाठी मला दिसत नाहीये. क्षेत्र बहुतांचे दासांचे धामची कल्याणाचे, असं वर्णन कल्याण स्वामींनी आपल्या सद्गुरूंचं केलेलं आहे. अशा कल्याण स्वामींचं आज आपण सगळे पुण्यस्मरण करूया. जय जय रघुवीर समर्थ.